श्रीरामपुरात अवैध खत विक्रेत्याचा पर्दाफाश शेतकऱ्यांच्या शत्रूला कृषी विभागाचा दणका श्रीरामपूर एम आय कृषी विभागाने एका महाकारवाईत शेतकऱ्यांच्या जीवाशी खेळणाऱ्या विषारी खतांच्या अवैध धंद्याचा पर्दाफाश केला आहे एमआयडीसी येथील कृषी समृद्धी क्रॉप सोल्युशनच्या गोदामावर टाकलेल्या धाडीत दोन लाख ब्याऐंशी हजार रुपये किमतीचा प्रचंड अवैध खत आणि कीटकनाशकांचा साठा जप्त करण्यात आला उपविभागीय कृषी अधिकारी प्रवीण गोसावी आणि जिल्हा गुणवत्ता नियंत्रण निरीक्षक राहुल बाळासाहेब ढगे यांच्या नेतृत्वाखालील पथकाने ही धडाकेबाज कारवाई करत गोदामातील तीनशे पंच्याण्णव खत गोण्या आणि मोठ्या प्रमाणात कीटकनाशके विक्रीसाठी सज्ज ठेवलेली आढळली धक्कादायक म्हणजे गोदामाचा मालक योगेश नगरकर याच्याकडे या, या काळ्या धंद्यासाठी एकही वैध्य परवाना नव्हता शेतकऱ्यांना निकृष्ट दर्जाची उत्पादने विकून फसवणूक होत असल्याचे निदर्शनास आल्याने कृषी विभागाने तात्काळ सदरचा साठा जप्त करत गोदामावर सील करून खत नियंत्रण आदेश एकोणीसशे पंच्याऐंशी आणि अत्यावश्यक वस्तू अधिनियम एकोणीसशे पंचावन्नचे उल्लंघन केल्याप्रकरणी योगेश नगरकर यांच्याविरुद्ध श्रीरामपूर शहर पोलीस ठाण्यात गंभीर गुन्हा दाखल करण्यात आला आहे कालगुप्त माहिती मिळाली त्यानुसार इथे छापा टाकण्यात आला आणि साधारणपणे दोन दोन लाख ब्याऐंशी हजाराचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे काल त्याच्यावर गुन्हा पण दाखल झालेला आहे आणि त्यानुसार आज पंचनामा करून सील पण करण्यात आलेले आहे पुढील कारवाई अधिक माहितीसाठी मान्य जिल्हाधिकारी मोदी यांना पण ते कळवलं जाईल ही कारवाई करण्यात आलेली आहे कशा पद्धतीने शेतकऱ्यांची लूट या पद्धती या प्रकार आरोपी तसं नाही मार्केटिंगचं लायसन असल्यामुळे कृषी समृद्धी क्रॉप सोल्युशन लिमिटेड या धारकावरुद्ध करण्यात आलेली आहे आणि यामध्ये ऑर्गेनिक मॅन्युअर जी सेंद्रिय खत आहे त्याची विक्री होत होती ते मॅन्युफॅक्चरिंग दुसरीकडनं करून घेत होते फक्त मार्केटिंगचं लायसन्स यांच्याकडे नसल्यामुळे आणि जे लायसन्स यांना दिलं होतं त्यामध्ये गोडाऊनचा समावेश या ठिकाणी नसल्यामुळे त्यांच्या काल छापा टाकण्यात आले कृषी विभागाच्या या कारवाईमुळे अवैध खत विक्रेत्यांना सज्जड दम बसला असून यापुढे अशा फसवणूक करणाऱ्यांवर कठोर कारवाई होणार असल्याचे संकेत कृषी विभागाने दिले आहे आपण पाहत आहात तिरंगा न्यूज श्रीरामपूर तिरंगा न्यूजसाठी अस्लम बिनसाद श्रीरामपूर शहाण्णव पासष्ट चव्वेचाळीस अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याण्णव